नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी चेतन मेहरकुरे, प्रतिनिधी भूमी ॲग्रो इंडस्ट्री. तर शेतकरी मित्रांनो, आज आलो आपण सातेफळ इथे शुभमजी मुजबैल यांच्या शेतात. यांना आपण आपल्या मार्गदर्शनामध्ये याचा हा जो प्लॉट आहे यांचा चण्याचा आपण डेव्हलप करून दिला आहे. त्यामध्ये आपण तीन फवारणी जे सांगितले आहे त्याप्रमाणे यांनी फवारणी घेतली आहे. पहिली आणि दुसरी फवारणी म्हणजे टार्गेट आणि रिलायबलची. त्यानंतर बोरॉन आणि घाटी भरण्याकरता जे काही घटक लागतात त्याप्रमाणे आपण मार्गदर्शन केलं होतं. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आपलं मार्गदर्शन कसं काय राहिलं आणि त्यामधून त्यांचा प्लॉट कशा काय प्रकारे नियोजन झालं आहे. तर सर्वप्रथम त्यांचा आपण परिचय घेऊ. तुमचं नाव सांगा.
शुभम बबनरावजी मुजबैले, सातेफळ.
अं, राहणार? अं, आपण जेव्हा तुम्ही लावण केली, चण्याची पेरणी केली, त्यानंतर जो मररोगाचा प्रादुर्भाव होता त्यामध्ये आपण
हे आपलं रिअल बेर आणि जे आपलं टार टार्गेट
टार्गेट म्हणजे टार्गेट आणि रिलायबलचा तुम्ही फवारा घेतला होता पहिला, त्यानंतर मररोगावर कंट्रोल होतं काय?
फवारा घेतला. हां. हो, मग रोगावर फुल कंट्रोल होतं.
आणि त्यानंतर दुसरा फवारा झाला आणि तिसरा, ज्याप्रमाणे आपण मार्गदर्शन प्रत्येक वेळेस येऊन ज्या प्रकारे प्लॉट आहे आपला त्यानुसार आपण औषधी दिली, त्यानंतर आता तुम्हाला समाधानी आहे का नाही?
हां. हो, आहे ना माल.
म्हणजे प्लॉट वगैरे चांगला आहे बसला सारखा?
हो, सध्या मररोग पहिलेपासूनच नाही, म्हणजे जेव्हा मारली फवारणी आता बी से घाटीपर्यंत चांगला होता.
हा.
आता एक काही तसा रोग नाही, आता चांगला पकला सगळं.
आणि जे ज्या प्रकारे आमचं नियोजन राहते त्या नियोजनने तुमचं बरोबर व्यवस्थित बसलं का?
हां. हो हो बसला प्लाट बसला एक नंबर.
अच्छा.
हां.
आ, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की तुम्ही टार्गेट आणि रिलायबल मारलं होतं त्यापासून तुम्हाला फायदा झाला आहे की नाही?
खूप फायदा झाला आहे त्याच्यापासून, रिअल आणि टार्गेटपासून. अनुभव घेतला आम्ही, यावर्षी पहिलं वर्ष आहे. आता समोर समोर आता तेच वापरू आम्ही आता.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्याचे अनुभव आले. यांना आम्ही टार्गेट आणि रिलायबलची पहिली आणि दुसरी फवारणी सजेस्ट केली होती. त्यानंतर फुलाच्या अवस्थेत आणि घाटे भरण्याच्या अवस्थेत या प्रकारे तीन ते चार फवारण्यामध्ये आपण यांचा प्लॉट हा व्यवस्थित पैकी नियोजन करून दिला आहे आणि आज उत्तम प्रकारे यांचा प्लॉट बसलेला आहे, सारखा सर्वीकडे आहे. अशा प्रकारे आपण यांना नियोजन दिलं होतं त्यानुसार यांचा प्लॉट डेव्हलप झाला आहे. तुम्ही पण यांच्याशी संपर्क साधू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आठशे सातशे चाळीस सहा तीनशे तीस.
या प्रकारे यांचा मोबाईल नंबर आहे, यावर तुम्ही कधीही संपर्क करून यांच्याशी जाणून घेऊ शकता की भूमी ॲग्रोने दिलेल्या मार्गदर्शनात कशा काय प्रकारे यांच्या प्लॉटचं नियोजन झालं आहे. धन्यवाद.